सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना समृद्ध नवा शिवसेना आपण सगळे लोक तर या कल्याण लोकसभेच्या बाहेर देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी काम करू शकतो याची आज शास्वती जी आहे सपावा त्याचा सागर वसा असे त्याचा साथीला थोरांची शिकवण नाही कधी झुकला विरोधी मोजून सम्राटाने बाळकडू पाजले जावो गावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले ओळख एकचणखर बाळा हापी भगवा कणखर हाती हापी भग भगाळी भारत माता की सगळ्या या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्व कार्यकर्त्यांना या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो खरं म्हणजे बर बरुक्यात पाहायला हे महायुतीचे उमेदवार आपण लोक शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरायला महायुतीचा एकही कार्यकर्ता घरी राहिला नाही तो आज रस्त्यावर आला खरं म्हणजे ही आज ही विजयी रॅली या ठिकाणी झाली अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं आणि म्हणून त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची लाट निर्माण झालेली आहे मी संपूर्ण राज्यात फिरतोय अगदी विदर्भात मराठवाड्यात देखील पंचेचाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान असताना सूर्य आग ओकत असताना रस्त्यावरचं डांबर वितळत असताना आज सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आणि आपल्या आप महायुतीच्या उमेदवारांना विजयी करायला एक संकल्प आणि निर्धार केलेले लोक आहेत आणि म्हणून मी आज आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला खासदार तुम्ही निवडून पाठवलेला आहे एक आदर्श खासदार आणि काम करणारा खासदार संसद रत्न पण संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार आणि म्हणून गेल्या दहा वर्षात त्यांनी केलेलं काम याची पावती तुम्ही आजच्या या रॅलीमध्ये दिलेली आहे खरं म्हणजे मला वाटतं लोकसभा कल्याण लोकसभा कुठं काम शिल्लक आहे का माहीत नाही पण अजून म्हणतो आहे पैसे पाहिजे परंतु कल्याण लोकसभेमध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देऊ इच्छितो आणि म्हणून खासदारांनी सुरुवातीला जेव्हा पहिली निवडणूक होती त्यावेळेस एकनाथ शिंदे यांचा मुलगा म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची ओळख होती पण निवडून आल्यानंतर त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली कामाच्या माध्यमातून आणि म्हणून गेले दहा हे काय चालू आहे तिथे शांत, शांत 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 रे बाबा शांती घ्या शांती अरे बाबा एवढा ऊन ऊ वातावरण गरम आहे जरा तुम्ही शांती राहा अरे अरे बाबा वीस तारखेपर्यंत अशी मेहनत करायची आहे खरं म्हणजे तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक करायचंय ना खासदाराचा आतापर्यंतचे सगळे विक्रम मोडायचे आहेत पाच लाख पाहिजे त्यासाठी काय करायला पाहिजे त्यासाठी मतदान जास्त काढायला पाहिजे आणि म्हणून मोदी साहेब काय सांगतात बूथ लेवलला काम करा बूथ जिंका म्हणून बूथवर आपल्याला जास्त काम करायचं आहे जेवढी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे त्यातलं प्रत्येक मतदार तुम्ही बाहेर काढलं पाहिजे तर तुमचं रेकॉर्ड होईल मतदान कमी झाल्यावर तुमचं रेकॉर्ड रेकॉर्ड आणि म्हणून मतदान जास्त करून घेणं हे तुमच्या कार्यकर्त्याचं सगळ्यांचं काम आहे आणि म्हणून मतदानाला आता उन्हाळा आहे लग्न सराई आहे काही लोक गावाला गेलेत तुम्हाला माहित आहे कोण कुठं गेलेला आहे त्या सगळ्यांना बोलवायचं प्रेमाने आणि आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करा म्हणून विनंती करायची आहे आणि असं जर तुम्ही केलं सत्तर टक्केपेक्षा जास्ती मतदान जर झालं तर तुमचं रेकॉर्ड सगळ्यांचं मोडून टाकाल तुम्ही आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुम्ही या आपल्याला ही निवडणूक आहे बाबा थांबणार बा अरे ही निवडणूक फक्त कल्याण लोकसभेची आहे का ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे नेता आपण ठरवला ना देशाचा कोण मोदीजी आणि म्हण अबकी बार फिर एक बार आणि फिर एक बार इकडं हॅट्रिक हॅट्रिक झाली पाहिजे आणि रेकॉर्ड ब्रेक झाला पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजे डायरेक्ट मोदीजीना मत धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदीजीना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत मेहनत करायची आहे वीस तारखेनंतर पुढचे पाच वर्ष खासदार तुमची सेवा करणार आहे तुम्ही वीस तारखेपर्यंत मेहनत करा पाच वर्ष पुढचे खासदार मेहनत करतील तुमची सेवा करतील आणि निधी काही कमी पडणार नाही याची खात्री मी द्यायला आलो इकडे आणि म्हणून पुन्हा एकदा मला आता नाशिकला इथून फॉर्म भरायला जायचं आहे तिथून जायचं आणखी पुढे आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो मोठ्या संख्येने उपस्थित झालात खासदार श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करू का आज सगळ्यांनी हात वर करा हॅट्रिकचे हॅट्रिकचे अभिनंदन करू का चला हॅट्रिक झाली आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र साहेबांचा साहेबां बढ हा आपली विषाणी लक्षात ठेवा लक्षात असू द्या